चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांच्या समोर आलेले असतात. कारण दुष्यंत जेव्हा इकडे गावी आलेला असतो तेव्हा कृष्णा ही आता गाडीवरून बसून तिथून चाललेली असते. दोघे एकमेकांकडे बघतात आणि तिथून जातात. दुसरीकडे जयकांत जो आहे तो पोलीस इन्स्पेक्टरला खूप काही धमकावत असतो आणि तो इन्स्पेक्टरवर खूपच चिडलेला असतो. तेव्हा बायजाबाई बोलतात की कुणाचं तरी शेत जळलेलं आहे, त्यामुळे आम्हाला हे दर्शन घडलेलं आहे. जे काही पेटलेलं आहे त्याला शांत करायचं आहे. त्यामुळे तुझ्या डोक्यामध्ये थोडंसं गारवा जो आहे ना तो निर्माण कर आणि डोकं बर्फासारखं शांत ठेव, असं बायजाबाई या जयकांतला बोलत असतात. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की हे बघा बायजाबाई, तुमचं जे काही नाव आहे ते पंचकृषीमध्ये गाजतं हे आम्हाला माहीत आहे. पुरावे जे आहे तुमच्या विरोधात असल्यामुळे आम्हाला तुम्हाला अटक करणं भाग पडलं, परंतु आम्ही तुम्हाला अटक करणार आहे हे तुम्हाला माहीत होतं का? तेव्हा बायजाबाई बोलतात की तुम्हाला काय वाटतं? तर इन्स्पेक्टर बोलतात की शेवटी आम्हाला पुरावे बघावे लागतात, परंतु तुम्ही दोषी आहे असं आम्हाला वाटत नाही आहे. खरा गुन्हेगार कोण आहे हे तर तुम्हाला माहीत आहेच, असं पण इन्स्पेक्टर जेव्हा बायजाबाईंना बोलतात तेव्हा बायजाबाई थोड्याशा हसतात आणि बोलतात की खरा गुन्हेगार कोण आहे हे जर मला माहीत असतं तर मी ह्या पोलीस स्टेशनची पायरी चढले असते आणि जो काही खरा गुन्हेगार आहे तो तुम्हाला शोधायला हवा. ह्या सर्व काही घडलेल्या घटनाशी मुळाशी तुम्हाला जायचंच आहे आणि खरं सत्य शोधून काढायचं आहे. यामध्ये आमची नाचक्की झालेली आहे आणि ह्या खोट्या गुन्ह्यामध्ये मला जे काही त्या कृष्णाने अडकवलेलं आहे ते मला आता सहन होत नाही, असं बायजाबाई इन्स्पेक्टरला बोलतात. तेवढ्यामध्ये काका तिथे येतात आणि काका लगेच आता ह्या बायजाबाईंची जामीनवर जी काही सुटका करण्यासाठी अर्ज ह्या इन्स्पेक्टरला देतात तेव्हा बायजाबाई तो अर्ज घेतात आणि फाडून सर्वांसमोर फेकून देतात. बायजाबाई खूप चिडलेले असतात. तेव्हा काका बोलतात की तुम्ही हे काय करता? आता बायजाबाई खूप रागाने या काकांकडे बघते. बायजाबाई लगेच बोलतात की मी जर गुन्हा केलाच नाही तर ह्या जामिनाची घाई कशासाठी, असं बायजाबाई या काकांना बोलते. जोपर्यंत ती मुलगी इथे येत नाही, माझी माफी मागत नाही, तोपर्यंत मी ह्या पोलीस स्टेशनच्या बाहेरसुद्धा पडणार नाही, असं बायजाबाई इन्स्पेक्टरला अगदी बजावून सांगतात. बायजाबाई पण खूप चिडलेले असतात. आता काका जयकांत आणि काकी हे सुद्धा समोरच असतात. तेव्हा इकडे दुष्यंत जो आहे तो इकडे ह्या पोलीस स्टेशनसमोर आलेला असतो. तेव्हा पत्रकार समोर खूप उभे असतात. आता दुष्यंत हा फोनवर बोलत चाललेला असतो. तेवढ्यामध्ये हे पत्रकार ह्या दुष्यंतला बोलतात की अहो दुष्यंत रांगडे पाटील, तुमच्या आईला जी काही अटक झालेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्हाला वाटतं का तुमच्या आईने गुन्हा केलेला आहे? तेव्हा दुष्यंत लगेच बोलता की अजून आरोप सिद्ध झालेले नाही ते, तर तुम्ही डायरेक्ट असे बोलून कसे मोकळे होतात, असं पण हे पत्रकारांना दुष्यंत बोलत असतो आणि तो खूप चिडलेला असतो. तो बोलतो की मला साईड द्या, जायला चला पटकन, असं म्हणत दुष्यंत आता लगेच तेथून इकडे आतमध्ये येतो. बायजाबाई ही इन्स्पेक्टरसमोर बसलेली असते. तर दुष्यंत आपल्या आईला आई असं बोलतो. तेव्हा बायजाबाई लगेच दुष्यंतकडे बघते. समोर इन्स्पेक्टर असतात, काका असतात आणि जयकांत पण असतो. आता हा दुष्यंत खूपच चिडतो आणि समोर ह्या इन्स्पेक्टरची जी काही खुर्ची असते ती जोरात ढकलून देतो आणि आपल्या आईच्या जवळ जाऊन बसतो आणि बोलतो की आई, अगं आई, तुला अशी कशी अटक झाली आणि नेमकं तू काय केलं आणि हे सर्व कुणी केलं आई, असं हा दुष्यंत आपल्या आईला विचारत असतो. आई, तू पोलीस स्टेशनमध्ये काय करते इथे, याचं उत्तर मला हवं आहे, असं दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो. तर जयकांत आणि काका हे साईडला असतात. तेव्हा जयकांत आता दुष्यंतकडे बघतो. दुष्यंत जयकांतवर खूप भडकतो. दुष्यंत जयकांतच्या शर्टच्या कॉलर जोरात पकडतो आणि बोलतो की तुम्ही अजून बेल का नाही मिळवून दिली आईला, आईला इतक्या वेळ कशाला इथे ठेवलं, असं दुष्यंत जेव्हा जयकांतला म्हणत असतो तर जयकांत लगेच बोलतो की त्यांनी बेल मिळवून दिली होती, परंतु काकींनी तो जामीन नाकारला. त्यानंतर इकडे जयकांत असं बोलल्यामुळे दुष्यंत आपल्या आईसमोर जाऊन बसतो आणि बोलतो की आई, तू का केलं असं? तेव्हा ही बायजाबाई सांगू लागते की हे बघ, अरे इतक्या दिवसांपासून माझी ही जपलेली पत जी आहे ती धुळीला मिळाली आहे, त्या मुलीने हे सर्व केलं आहे, असं पण ही दुष्यंतला बायजाबाई सांगत असते. आता हा जामीन जो काही दिलेला आहे, हा आरोपाचा जो काही डाग माझ्या माथ्यावर लागलेला आहे तो काही पुसला जाणार नाही आहे. म्हणूनच ती मुलगी इथे येईपर्यंत माझी माफी मागत नाही तोपर्यंत मी ह्या पोलीस स्टेशनच्या बाहेर मी पाऊल ठेवणार नाही, असं बायजाबाई दुष्यंतला सांगते. तेव्हा आता दुष्यंत जो आहे तो पुन्हा आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे दुष्यंत बोलतो की प्लीज आई, तू असा हट्ट करू नको, तू थोडंसं मनातून बाजूला कर आणि स्वतःला त्रास करून घेऊ नको, मलासुद्धा ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा बायजाबाई बोलते की बाळा, मला माहीत आहे दुष्यंत, तू काही काळजी करू नको, अरे जास्त वेळ मी इथे थांबणार नाही आहे, ती मुलगी जोपर्यंत इथे येत नाही, माझी माफी मागत नाही तोपर्यंत मी इथेच थांबणार आणि ती मुलगी येणार म्हणजे येणार, बघ तू काय होतं ते, असं बायजाबाई दुष्यंतला बोलत असते. तेव्हा दुष्यंत आता काकांकडे खूप रागाने बघत राहतो. त्यानंतर दुष्यंत ह्या जयकांतला विचारतो की ही मुलगी नेमकं आहे तरी कोण? तेव्हा जयकांत बोलतो की आहे तरी कोण काय, ती कृष्णा आहे कृष्णा, असं पण जयकांत जेव्हा ह्या दुष्यंतला सांगतो तेव्हा आता दुष्यंतला ह्या कृष्णाचा खूप राग येतो. दुसरीकडे सावित्री जी आहे ती कृष्णाला खूप काही बोलत असते आणि तेव्हा मात्र ही भक्ती मधी पडत असते, परंतु सावित्री काही ऐकायला तयार नसते. सावित्री खूपच भडकलेली असते. त्यानंतर इकडे सावित्री ही कृष्णाला बोलते की अगं तुझी लायकी काय आहे, तुझ्यामुळे आमची जिंदगी ही पूर्णपणे बरबाद झालेली आहे, तुझ्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये आज त्या बायजाबाईला जावं लागतं. एवढी कशी हिंमत झाली तुझ्यात? का तू त्या बाईच्या नादाला लागली आहे एवढी? असं सावित्री ही खूप काही या कृष्णाला बोलत असते. आणि माझ्या मुलीच्या डोक्यावर जो काही बापाची हात होती, माया होती, ती सुद्धा तू काढून घेतली. एवढी चांडाळ आहे तू. का आम्हाला भिकेला लावून तुझा शांत होत नाही का आत्मा? ए झिपरे बोल पटकन, असं ही सावित्री ह्या जेव्हा आपल्या कृष्णाला बोलत असते तर कृष्णाला खूप वाईट वाटत असतं. आणि तेवढ्यामध्ये हा दुष्यंत जो आहे तो आता तिथे या कृष्णाच्या घरासमोर आलेला असतो. तेव्हा कृष्णा आता दुष्यंतला बघते, सावित्रीही बघते आणि भक्तीही बघते. आता दुष्यंत तिथे या कृष्णासमोर येऊन उभा राहतो तर कृष्णा आता दुष्यंतकडे बघते. दोघे एकमेकांकडे बघतात आणि सावित्रीच्या पायाखालची जमीन सरकते. सावित्री ही दुष्यंतला बोलते की अहो दुष्यंत सरकार, तुम्ही आले का? आणि तेव्हा आता ही सावित्री लगेच दुष्यंतसमोर हात जोडते आणि बोलते की अहो आतमध्ये या ना. तेव्हा दुष्यंत नाही असं बोलतो आणि तो सावित्रीकडे बघतो आणि पुन्हा कृष्णाकडे बघतो. त्यानंतर ही भक्तीसुद्धा खूप घाबरलेली असते. त्यानंतर इकडे सावित्री ही या दुष्यंतला बोलते की ह्या मुलीमुळे हे सर्व घडत आहे. हा जो काही खेळ आहे ही मुलगी खेळते आणि त्याचा त्रास आम्हाला होतो. अहो देवीसारख्या बायजाबाईला तिने पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं, हिच्यामुळे त्या बायजाबाईंना पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं. या मुलीचा आणि आमचा काहीच संबंध नाही आहे, तुम्हाला काय करायचं ते करा हिला, असं पण इकडे सावित्री ही या आपल्या दुष्यंतला बोलते आणि बोलते की काय शिक्षा द्यायची त्या मुलीला द्या. तेव्हा दुष्यंत बोलतो की मला इथे वाद घालायचा पण नाही आणि मी इथे शिक्षा द्यायला आलेलो पण नाही. तेवढ्या सावित्री बोलते की नेमकं कशासाठी आलेत मग? तेव्हा कृष्णा आता या आपल्या दुष्यंतकडे बघते. दुष्यंत बोलतो की तुमचं नेमकं नुकसान काय झालं आहे ते आम्हाला सांगा, मी ते पैसे देतो. किती रुपयाचं नुकसान झालं सांगा, मी भरपाई देतो. असं पण हा दुष्यंत जेव्हा कृष्णासमोर बोलत असतो तेव्हा सावित्री बोलते की काय तुम्ही भरपाई देणार आहे का? अहो नुकसान भरपाई देताय तुम्ही, असं म्हणत सावित्री खूपच खुश होते. सावित्री जी आहे ती या आपल्या दुष्यंतला विचारते की नेमकं किती भरपाई देणार आहे तुम्ही? तेव्हा हा दुष्यंत एक चेक काढतो आणि तो ह्या कृष्णाला बोलतो की यावर ब्लँक चेक आहे, जेवढं नुकसान झालेलं आहे तेवढी अमाऊंट याच्यावर टाका, मी तेवढी देतो तुम्हाला, असं पण हा आपला दुष्यंत ह्या कृष्णाला बोलतो. आणि 1 लाख रुपये असेल तुमचं नुकसान, लई तर लई, बाकी काय असणार, जे काय असेल ती अमाऊंट त्यावर टाका, मी तेवढे पैसे तुम्हाला देतो, असं पण हा दुष्यंत या कृष्णाला बोलतो. माझ्या आईची प्रतिष्ठा मला खूप महत्त्वाची आहे ह्या नुकसानासमोर, असं पण इकडे दुष्यंत या आपल्या कृष्णाला बोलतो. सावित्री जी आहे ती लगेच दुष्यंतच्या हातातील तो जे चेक आहे ते हातामध्ये घेऊ लागते आणि तेव्हा आता हा दुष्यंत बोलतो की माझी एक अट आहे, आत्ता पोलीस स्टेशनमध्ये यायचं आणि माझ्या आईची सर्वांसमोर माफी मागायची, एवढी माझी अट आहे, असं पण इकडे हा दुष्यंत आता ह्या कृष्णाला बोलत असतो. तर सावित्री आता जवळ उभी असते, भक्ती पण जवळ उभी असते. तेव्हा कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतकडे बघत राहते. आता सावित्री लगेच बोलते की ठीक आहे, काही हरकत नाही, येईल ती पोलीस स्टेशनला. दुष्यंत बोलतो की जी काही ही कंप्लेंट केलेली आहे ती मागं घ्यायची.
असं पण दुष्यंत या आपल्या कृष्णाला बोलतो. दुष्यंतला बोलते की बाद झालं, गरिबाच्या कष्टाची किंमत करायला तुम्ही निघालेत ना, आता थांबा, तुम्हाला दाखवतेच मी. असंही कृष्णा जेव्हा या दुष्यंतला बोलत असते तेव्हा ही कृष्णा लगेच दुष्यंत बरोबर जाते. तर सावित्री खूप भडकते. सावित्री बोलते की एकदा हिचा मुर्दा गेला, एकदा काय डोक्याला ताप आहे नुसता, असं पण ही सावित्री या आपल्या भक्तीसमोर ही आपली सावित्री बोलत असते आणि बोलते की किती नुकसान मिळत होती, परंतु तिने तो सुद्धा चेक फाडून टाकला आणि फेकून दिला, असं पण ही सावित्री बोलते. आणि तो चेक जो आहे फाडलेला तो हातामध्ये घेऊन त्याचे तुकडे तुकडे हातामध्ये घेऊन बघू लागते. तो फाडलेला चेक जो आहे तो सावित्री हातात घेते आणि या भक्तीला बोलते की एवढा चिकटून बघते का. तर दुसरीकडे जयकांत आता ह्या समोर पोलीस स्टेशनच्या तिथे बसलेला असतो आणि ही बायजाबाई पण समोर असते. तेव्हा ह्या बायजाबाईने आता कॅमेरेमध्ये बघून एक व्हिडिओ व्हायरल केलेला असतो आणि सर्व काही सत्य त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं. आता बायजाबाईला इकडे पोलीस स्टेशनमध्ये सलाईन पण लावलेलं असतं, नर्स पण जवळच असतात. तेवढ्यामध्ये ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला सर्व काही शेत दाखवायला घेऊन येते आणि बोलते की हे बघा, हे जे काही बी मी पेरलेलं होतं ते काही लवकर एवढं उगत नाही आहे, त्याची खूप देखभाल करावी लागते. तुम्ही काय आम्हाला नुकसान द्यायला निघालेत? अहो एक दिवसातसुद्धा हे बी उगणार नाही आहे, घ्या हे बी आणि करून दाखवा मला हे, असंही कृष्णा या दुष्यंतच्या हातामध्ये ते बी देत असते. तेव्हा दुष्यंत ते हातातील बी फेकून देतो आणि नॉनसेन्स असं बोलतो. तेव्हा कृष्णा बोलते की इतकं काही मेहनत करून मी हे शेत फुलवलं होतं, घाम गाळला आहे ह्या शेतात आणि ह्या घामाची जी काही किंमत आहे ती तुम्ही काय कळणार हो तुम्हाला, असंही आपली कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतला सर्व काही सांगत असते आणि बोलते की माझं जे स्वप्न होतं ते जळून राख झालेलं आहे आणि वरून मला तुमच्या आईची माफी मागायला लावता, असं दुष्यंतला ही कृष्णा बोलत असते. तेवढ्यात आता इकडे दुष्यंतच्या मोबाईलवरती एक SMS येतो आणि तो SMS आता बघू लागतो. आता हा जो काही व्हिडिओ व्हायरल झालेला असतो हा दुष्यंतच्या मोबाईलवरती आलेला असतो. तो आहे हा व्हिडिओ जेव्हा दुष्यंतच्या मोबाईलवरती येतो तर दुष्यंत तो व्हिडिओ आपल्या कृष्णाला दाखवतो आणि बोलतो की बघ हा व्हिडिओ, ती कृष्णा जोपर्यंत इथे येऊन मला ह्या आरोपीच्या पिंजऱ्यातून जोपर्यंत बाहेर काढत नाही तोपर्यंत ही बायजाबाई जी आहे ती पाण्याच्या थेंबाला सुद्धा स्पर्श करणार नाही, असं पण इकडे कृष्णाला तो व्हिडिओ जो काही व्हायरल झालेला असतो तो या दुष्यंतने दाखवलेला असतो आणि बोलतो की बघ बघ एकदा व्हिडिओ, तुला खरं वाटत नव्हतं ना, बघ एकदा हा व्हिडिओ, असं पण इकडे दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो आणि बोलतो की बघ तिने क्लिअर केलेलं आहे की तिची यामध्ये काही चूक नाही आहे, तुला कसं काही वाटत नाही आहे, उपोषणाला बसली आहे माझी आई, असं पण इकडे हा आपला दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. आणि अरे मला एक सांग, आम्ही इथे उपाशी मरणार त्याचं काय, असं कृष्ण ही दुष्यंतला बोलते. इकडे दुष्यंत आता ह्या आपल्या कृष्णाला सांगतो की यामध्ये माझ्या आईची काही चूक नाही आहे, तुझ्यासमोर मी हात जोडतो, परंतु तू एकदा पोलीस स्टेशनला चल आणि माझ्या आईची माफी माग, असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो आपल्या ह्या कृष्णाला बोलत असतो. आणि तुला मी हवं ते देतो, परंतु फक्त तू माझ्या आईच्या विरोधात जी काही कंप्लेंट आहे तेवढी मागं घे. तेव्हा आता ही कृष्णा बोलते की हे बघा, शेवटी कष्टाला किंमत असते, ती जर जाळायची हिंमत कुणी केली तर मी हे खपवून घेणार नाही, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. तेव्हा दुष्यंत बोलतो की मी तुला हवी ती नुकसान देतो, भरपाई देतो, परंतु तू तेवढीशी कंप्लेंट जी केलेली आहे तेवढी मागे घे, असं हा दुष्यंत कृष्णाला म्हणत असतो. तेव्हा इकडे आता असं बघायला मिळतं की ही जी काही बायजाबाई आहे ती बायजाबाई आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये जेवण करत असते आणि ती बोलते की मला खूप बरं वाटतंय. त्यानंतर इकडे आता दुष्यंत या कृष्णाला बोलतो की माझी आई जी आहे ती क्रिमिनल नाही आहे, जे काही झालेलं आहे ती तिने काहीच केलेलं नाही आहे, तिने स्वतःहून सांगितलेलं आहे, मग तू का ऐकायला तयार नाही आहे? माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या आईवर. तेव्हा कृष्णा बोलते की माझा पण विश्वास होता, परंतु काल जी काही आग लागलेली आहे तो पूर्ण बघून माझी ही राग झालेली आहे शेताची, त्यामुळे मला नाही सहन होत ह्या गोष्टी. हे सर्व ज्याने केलेलं आहे ना त्या आरोपीला मी इथे माझ्यासमोर उभं करणार आहे, तेव्हा मी आरोप मागे घेईल, असं पण ही कृष्णा दुष्यंतला बोलत असते. आणि हजार वेळा मी माफी मागेल तुमच्या बायजाबाईची एवढं जर केलं तर. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की तुझा हा जो काय ॲटिट्यूड आहे ना तो तुला खूप मागात पडणार आहे, असं पण दुष्यंत हा या कृष्णाला बोलतो आहे. तो खूप वैतागतो आणि तेथून निघून जातो. आता कृष्णा एकटीच विचार करत असते आणि त्या पूर्ण जळून राख झालेल्या शेताकडे बघत असते, कारण हा दुष्यंत तिथून निघून गेलेला असतो. त्यानंतर तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.